धम्म आहे, बुद्धाचं जे काही शिकवण आहे ते मनुष्य प्राणी सर्वांसाठी उपयुक्त आहे. प्राणी हत्या करू नका, प्राण्यावर सुद्धा आपण काय केलं पाहिजे, दया केली पाहिजे, लालन पालन केलं पाहिजे. अशा प्रकारचं होतं का पूर्वी? त्यांच्या याच्यामध्ये यज्ञामध्ये प्राण्याचा बळी दिला जात होता, परंतु बुद्धाने ती जीवहिंसा करायची नाही. बुद्धा बुद्धाच्या अंतःकरणामध्ये मनुष्य असो प्राणी असो जे बी काय सजीव या भूतलावर आहे, या सृष्टीमध्ये आहे, तर त्या सर्वांबद्दल करुणा बुद्धाच्या हृदयात अंतःकरणात होती. म्हणून ते प्रत्येकाच्या बद्दल बुद्धाचं जे काही विचार होतं, तर ह्याच जिवंतपणे ह्या सर्व संसारात असणारा मिळणार सुखी कसं सुखी करता येईल, याच संसारात जिवंत असेपर्यंतच सुख कसं मिळेल प्राण्याला, अशा प्रकारचं बुद्धाचा विचार होतं. निब्बाण म्हणजे.